मला यांच्या घरनं फोन आला, मी बँकेत नोकरी करत होते. मला फोन आला, मला म्हणाले जरा दुपारी आमच्याकडे तिकडे या, वीर सावरकर काय ते आहे बा, आता मला आठवत नाही. तर मी गेले भेटायला, घरी गेले, जरा फ्रेश झाले, बँकेतून घरी गेले, चहा प्यायले, फ्रेश झाले आणि म्हटलं चला बोलवलंय म्हणून मी गेले. मी बसले, कोंडक्यांना पहिल्यांदाच बघत होते, दादांना मी भेटले होते पण यांना पहिल्यांदाच भेटले होते. यांनी मला बसवलं, मी बसले अशी, मला सवय आहे मांडीवरच पर्स घेऊन बसायची. थोडी स्टोरी सांगितली यांनी थोडी. मग मला म्हणाले आता गाणं ऐकवतो. त्यांनी गाणं ऐकवलं. मी म्हटलं हो, पण लवकर लवकर मला घरी जाऊन जेवण करायचं आहे, कारण मला टाइमपास नव्हता करायचा, कारण उद्या सकाळी परत ऑफिस आहे. म्हटलं महत्वाचं बोला ना.
पर्स मांडीवर ठेवून बसलेला तुम्ही.
मानधनाकडे या.
हो, ती मला सवय आहे बसायचं. तर यांनी कागदावर असं लिहिलं, भयंकर मी ती अमाऊंट बघितली, मला धसका बसला. म्हटलं मी येते, म्हणून मी उठली. यांनी माझा हात धरला, यांनी माझा हात धरला, म्हणाले रागावता का? म्हटलं रागावले नाही, मी रागावलेली तुम्ही पाहिली नाही, मी खूप प्रेमळपणे चाललेली आहे. मग त्यांनी थोडे दो दोन हजार त्यात वाढवले आणि लिहिले. म्हटलं नको नको, आपली ओळख झाली आहे, पुढच्या वेळेला आपण एकत्र सिनेमा करूया, आता तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी घ्या. शेवटी जाऊन त्यांनी एक अमाऊंट लिहिली. म्हटलं आता या माणसाला मी काय बोलू, हटतच नाहीये, सोडतच नाही जायला. म्हटलं मरू दे, करून टाकूया.
पण हात सोडला की नाही सोडला?
नाही सोडला, हात सोडला, हात
हात पण धरून ठेवला.
हात सोडला. म्हटलं जाऊ दे, करते, म्हणून मी केला. पण जेव्हा आम्ही करायला गेलो, ते जे काय चाललं होतं ते बघून मला जराही वाटलं नाही. एवढे आठवडे चालले, वेड्यासारखं चालवलंय.
चालला चालला चालवला
मग
चालला.
नाही, चालला.
चालवलं म्हणजे लाव, त्याचं
हा, त्यांनी ते केलं.
लावला, रिलीज केला.
भाषांतर कर, रात्रीचे शो लाव.
डे नाईट शो होतो किती ठिकाणी
नाही, पण लोक येत होती, म्हणजे का नाही
हो.
येत होते.
लावायचं, म्हणजे लोक भरून.
मी म्हणते चालवणं म्हणजे काय काय शो आतमध्ये पब्लिक नसतं.
नाही नाही जे चा
हं.
आता जे चाललं, जे हल्ली
आता होतं आऊ असं,
हाऊसफुल मध्ये
चाललंय,
आऊ होतं, आऊ
होत.
जे हल्ली चालू आहे,
आता होतं की आतमध्ये पब्लिक नसतं आणि बाहेर
हो.
बाहेर हाऊसफुलचा बोर्ड असतो.
हाऊसफुलचे बोर्ड असतात.
हो, बुक माय शोवर हाऊसफुल असतात आणि आत गेल्यानंतर थिएटर खाली असतं.
हो. हो हो हो. पण तरी असं आपल्या सिनेमाच्या बाबतीत झालं नाही.
पण तेव्हा होत पण नव्हतं.
सुरुवातीचे चार पाच आठवडे विजयजींना वाटलं आता सिनेमा काय चालत नाही, पण कोंडके बॅनरचा रेकॉर्ड म्हणून एकावन्न दिवस.
नाही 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 पिक्चर पहिल्या दिवसापासूनच
हो हो का?
हा, पहिल्या
पकडलं.
मी
हो, कारण
दिवसापासून पकडलं होतं.
असे किस्से ऐकले.
ह्याला मी फोन केला ना,
मला आठवत आहे, पहिल्या प्रीमियरच्या
नाही नाही, मग
रिहर्सल गेला.
दिवशीच फोन येतो.
मी मी असे किस्से ऐकले की आपला एकावन्न दिवस करून काढायचा
नाही नाही
नाही नाही नाही,
वगैरे, काही नाही.
नाही नाही चान्सच नाही.
हे सगळं खोटं आहे.
खोट आहे.
नाही नाही पहिल्या पण हे मला तु-, तुला सांगते, हे मला <clears throat> नेहमी फोन करून सांगायचे, आज या थिएटरमध्ये तुला एक बाई असं चपलानी मारायला पाहिजे म्हणाली, त्या थिएटरमध्ये तुला शिव्या.
ओके. हो, हो.
पण
कॉम्प्लिमेंट.
हो.
हे मला सांगायचे फोन करून.
नाही, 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 बॉम्बेला मध्ये शिवी दिली नाही का? हा, यांना अशी शिवी दिली, मी बोलत नाही इथे.
<laughs>
मी म्हटलं ट्रायल झाली, तुम्ही नंबर वन.
हो.
कसे काय? म्हटलं ज्या वेळेस हा ज्या वेळेस विलनला शिव्या पडतात हा तेव्हा त्याचं काम
हो.
हो, हो.
सुपरहिट. आणि ते तुम्हाला शिवी पडली, कोण होता माहीत नाही, बोला मग काय सांगा ना जरा, काय शिवी होती?
ती आऊच्या कामाची पावती खरंच. <chuckles>
म्हटलं मी नाही सांगू शकत. <laughs> आणि ह्यांना घेणे घेण्याच्या बाबतीत पण एक प्रॉब्लेम झाला की आपल्याला कोणतं हे असे आर्टिस्ट पाहिजे. तर मला अं, वैद्य वैद्य आमचे चांगले कॉमेडी, तर ह्यांचं नाव आलं पुढे.
हं, एन एस वैद्य. हं.
पण जिथं जिथं मी सांगितलं की या सासूच्या रोलला उषा नाडकर्णीला घ्यायचा विचार, अरे बापरे, हो नका घेऊ, ते फार शिवराळ बाई आहे,
हो.
अरे बापरे!
अजिबात घेऊ नका, असं सगळ्यांनी सांगितलं.
<chuckles> हं.
मी वैद्यना म्हटलं, वैद्य काय होय सगळं असं म्हणतात तर?
माईकवर करा.
हां हां सवय नाही ना बोलायची.
हां.
तर म्हटलं हां, मी म्हटलं वैद्य सगळे म्हणतात की बाबा त्यांना घेऊ नका पिक्चर, कसं काय करणार शूट तुम्ही?
हां.
तर नाही नाही कोणाचं ऐकू नका, बाकी कोण काय सांगते ते, मी जबाबदार आहे त्याला, मी गॅरंटी देतो. ते काय आहे, तिला लोक चिडवतात, तशी फार मायाळू आहे, पण तिला चिडवतात ना, मग चिडली की ती कोणाची नसते, मग ती एकदम आउट ऑफ ह्याच्यात जाते.
हो.
तर तुम्ही घा घाबरू नका, त्यांना घ्या, मी सांगतो. म्हणून मी त्यांचं पुरुष नाटक बघायला शिवाजी मंदिरला गेलो. हां, आणि तिथं मी त्यांना भेटलो. तर मी म्हटलं सगळी लोकं असं असं तुमच्याबद्दल घेऊ नका, फार शिवराळ आहे बाई, अजिबात हे करू नका. तर त्यांनी शिवी देऊनच बोलल्या, कोण बोलला तू, आणि शिवी दिली. आता म्हटलं काय
उत्तर पाहिजे उत्तर.
तुमच्याकडे
नाही, आता मी मुद्दामच बोलते, कारण आता माझं वय झालंय, मी कधी गचकेन <clears throat> म्हणून त्याच्या आधी बोलून घेते.
असं लावा.
आमच्या इंडस्ट्रीमध्ये कोणाचं जर चांगलं बोललं गेलं तर तो जो काय जळफळाट
हातावर.
हा
होतो त्यांचा आणि माझ्याबद्दल बोलतात, पण त्या नालायक लोकांना, आता मी नालायकही बोलते का, मी जर वाईट असते, मी जर कोणाला छळलं असतं, त्यांना एवढी अक्कल नाही की आज या बाईची पंच्याहत्तरी होऊन गेली तेव्हा काम चालू केलेलं, ती अजूनही काम करते, याचा अर्थ ती कोणाला त्रास देत नाही.
नाही.
बरोबर, करेक्ट.
अगदी बरोबर.
लोकांना ज्यांना कामं नाही बघा, नुसते आषाढभूतपणे मला कोण बोलवेल, मला कोण बोलवेल, अहो मला बोलवा ना, मी तर ते पण करत नाही. माझा कोणी पी आर नाही, माझा कोणी मॅनेजर नाही. मला हिंदीतही कामं मिळतात, मला मराठीतही कामं मिळतात, अजून मी काम करते.
आणि रोज काम.
हा,
हं.
कमाल.
लोक आणि मला एकच कळलं, नाही नाही मला
ते नाही.
हं.
एकच कळलं, नाही ग मला बोलायला हे मिळत नाही कुठे.
हां, हां.
एक्सप्लेनेशन देणं गरजेचं आहे.
हे लोकांचं खूप झालं आपल्या.
पण अहो तू कधीच त्रास नाही सेटवर दिलायस.
हं, कुठंच
कोणालाच देत नाही मी,
कधीच नाही, कधीच नाही.
नाही कधीच.
म्हणजे आम्ही केव- मी तर केवढी कामं केली तुझ्या
कोणालाच देत नाही.
तेवढं हो, हो.
नाही नाही मी कोणालाच देत नाही.
बरोबर म्हणून
पण ज्यांना मला तेच लताबाईंनी मध्ये फोन केला मास्टर शेफच्या वेळी, म्हणाले उषा तुला किती ते प्रेम करतात ग, आपल्या मराठीत का नाही?
हम्म.
तर मी म्हटलं बाई मराठीत कामं नाही मिळत, मग उभ्या उभ्या तिकडे बसायचं आणि मग ती अशी आहे ती तशी आहे म्हणून सांगायचं. आता सुद्धा मी एक ॲड केली पुण्याच्या ज्वेलरची, तर तो मला म्हणाला उषाताई तुम्ही काहीच मागितलं नाही माझ्याकडे. म्हटलं मला भीक मागायला शिकवली नाही माझ्या आई वडिलांनी, माझं काम करायचं आणि निघायचं, पॅकअप म्हटलं की निघायचं, मी थांबतही नाही. तर मला म्हणे दोघं जण आहेत आमच्या पुण्यातले, ते म्हणाले तिला घेऊ नको. मी म्हटलं मी काम केलंय त्यांच्यावर. म्हणाले नाही, तरी ते बोलले.
आई गं.
म्हणजे मी नक्की मोठी झालेली आहे. मोठ्या माणसांबद्दल नेहमी पाठून खूप बोलतात, नरेंद्र मोदींना बोलतात, पण तो माणूस काम करतो, ते लक्ष देत नाही.
हो ना.
हाती भुकने वाले कुत्ते भुकने वाले हाती देखता है क्या? मला त्याचं कधीच वाईट नाही वाटलं. मी अजूनही काम करते,
हं.
बरोबर.
हं, हं.
उद्याही जाणार मी
बरोबर.
अहो आणि आम्हाला
साताऱ्याला.
करेक्ट आहे.
त्याबद्दल अभिमान आहे तुझा अगदी.
बरं, तुम्हाला तुम्हाला सीन अलकाताईंचा आणि तुमचा, म्हणजे तुम्ही खाष्ट सासू आणि सोजवळ सून, सोशिक सून, असा एखादा सीन जो तुम्हाला आता इथे सांगायचा आहे की अलकाला खूप असं विहिरीचाच, विहिरीत ढकलण्याचा सीन, की ज्या वेळेला ढकलायचंय आता हिला विहिरीमध्ये, मग तुमची मजा मस्ती चालायची की एकदम सिरियस असायचा तुम्ही
विहिरीचा.
हो ना.
सीन?
नाही, नाही, मजा मस्त.
नाही नाही आमच्या दोघींची मस्ती चालायची,
हो.
हो.
पण मार म्हटलं नशिबांमध्ये ती माझी नात असते, तिला मार, माझा नाही हात उचलला जात, मला
हां.
नाही, कधीच नाही तिने.
भीती वाटते.
म्हणजे मला तिने असं कधी मारलंही नाहीये.
हो.
म्हणजे मला एकतर खरंच सांगते की लेक चालली सासरला शशिकलाबाईंनी खरंच माझे केस एवढे पाच मिनिटं खरोखर ओढले होते की मी शॉट संपल्यावर पाच मिनिटं रडत होते. पण आऊनी मला कधीच असं, म्हणजे भले तिचा अभिनय असेल, नाही, म्हणजे मला अजून आठवतोय तो
मला डेअरिंगच नाही मारायची.
आणि हो.
शॉट, एन एस वैद्य स्वतः रडायला लागले की काय हे, की मी जवळजवळ शंभर फूट शशिकलाबाईंनी
आणि
बरपटून नेलं.
माझे फरफटत असे केस ओढून नेले होतं. हे अभिनय असतो की मला पहिलाच सिनेमा म्हणजे माझा अनु मला एवढं ते दुखत होतं की मी अक्षी ओक्षाबोक्षी रडत होते. एन एस वैद्य, सूर्यकांत लवंदे रडत होते, म्हणजे कॅमेराच्या मागना की एवढंच तिने एवढं ओव्हर केलं. पण कधी उश आऊने नाही ना सुहासिनी देशपांडे माझ्या सासू झालेल्या ना आशालता, तिघींनी कधीही नाही.
नाही, मला खरं हाच सीन पाहिजे होता.
नाही आता. हां, हां.
कुठला?
हां.
केस केस होणार.
ह्यांचा जो होता ना तो आणि तुझा तुमच्या दोघांचा सीन, दूध दूधवाला
हां.
हो हो हो.
येतो हां, आणि आशालता येतात आणि ते दूध सांडतं ह्याच्यामुळं,
हो, हो.
या.
हे गाणं ऐकत असतो आणि ते घेता घेता सांडतं आणि ही मग येते आणि पुसत असते आणि तेवढ्यात आशालताची
हो हो हो. आणि ते हिच्या हिच्यावर.
त्यांनी मारलंय ना.
एंट्री होते आणि ती बघते की हिने दूध सांडवलंय वगैरे, तर हिला मारायचा सीन होता.
हो.
आणि सांगितलं होतं तिचे केस धरा असे मागे आणि फरफटत घेऊन जा, असा सीन आहे. हो, मी कसं मारणार, कारण काय आहे, मग खालपाला जर मारलं ना तर ती माझ्यावर कट्टी होईल, बोलणार नाही. अहो हे हे झालं तुमचं बाहेर, हा चित्रपट आहे, मारा तुम्ही.
नाही, पण हिला विहिरीत ढकलायचं जेव्हा होतं ना तेव्हा मी घाबरले होते.
हा.